नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता 15 सप्टेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता 15 सप्टेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण 15 सप्टेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 15 सप्टेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता 15 सप्टेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण 15 सप्टेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सद्य परिस्थितीमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बाजारभाव पातळी काय समजून घेणं गरजेचं आहे. कारण सप्टेंबर महिन्यात 1 ते 15 तारखेपासून आपल्या देशात काय सोयाबीनची आवक होणार नाही, ती नगण्य. म्हणून आंतरराष्ट्रीय बाजार कसा राहतो यावरती देशातील बाजाराची जी आहे मित्रांनो दिशा अवलंबून आहे. मग आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव मागच्या 15 दिवसाखाली 4 वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती म्हणजे मित्रांनो $9.30 प्रति बुशेल्स पर्यंत आला होता. मी तिथेही स्पष्ट केलं होतं की ही बाजारभाव पातळी टिकण्याच्या लेवलची नाहीये, इथं बाजारभाव टिकणार नाही आणि तुम्हाला बाजार खालच्या स्तरावरून उसळी घेताना दिसेल. आणि तसंच घडलं मित्रांनो. आताच्या कंडिशनला बघितलं तर मागच्या 15 दिवसामध्ये बाजारभाव सुधारणा होऊन बाजारभाव सध्या $10 प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचलाय.
आणि अशी आशा व्यक्त केली जाते की 15 सप्टेंबरपर्यंत जागतिक बाजारात भाव पातळी ही $10.25 प्रतिबुशेलपर्यंत पोहोचेल. जर असं घडलं मित्रांनो तर लक्षात घ्या की मग याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट देशातील बाजारात होणार आणि देशातील जो बाजार सध्या 4000 ते 4400च्या दरम्यान यात 100 रुपयांची सुधारणा जर येत्या 15 सप्टेंबरपर्यंत झाली तर आश्चर्य वाटायला नको आणि ज्यामुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव हा 15 सप्टेंबरपर्यंत 4100 ते 4500च्या दरम्यान स्थिरावताना दिसेल. परंतु याच्यापेक्षा जास्त तेजीची अपेक्षा 15 सप्टेंबरपर्यंत करणं योग्य राहणार नाही एवढं मात्र खरं. पण आंतरराष्ट्रीय बाजारातील असणारी परिस्थिती देशातील सोयाबीनच्या बाजारभावाची दिशा निश्चित करणार एवढं मात्र खरं. भविष्यात आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारभाव कसे राहणार याबद्दल अचूक माहिती व भाकीत या ठिकाणी जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असणार लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.